नमस्कार, आपण पाहत आहात कृषी क्रांतीवर आधारित MCQ प्रश्न. हे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण. प्रश्न क्रमांक 41. भारतातील पांढरी क्रांती कोणाशी संबंधित आहे? पर्याय अ दूध उत्पादन, ब ऊस उत्पादन, क सेंद्रिय शेती, ड मत्स्यपालन. उत्तर अ दूध उत्पादन. प्रश्न क्रमांक 42. हरित क्रांतीने मुख्यतः कोणत्या पिकांच्या उत्पादनात वाढ केली? पर्याय अ तांदूळ आणि गहू, ब ऊस आणि कापूस, क डाळी आणि तेलबिया, ड केळी आणि संत्री. उत्तर अ तांदूळ आणि गहू. प्रश्न 43. निळी क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय अ MS Swaminathan, ब वर्गीज कुरियन, क डॉक्टर R Sreedharan, ड चमनलाल सेठ. उत्तर क डॉक्टर श्रीधरन. प्रश्न 44. गोल्डन क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? पर्याय अ दूध, ब मध, क तांदूळ, ड मासे. उत्तर ब मध. प्रश्न 45. रेनबो क्रांती म्हणजे काय? पर्याय अ सेंद्रिय शेती, ब सर्व प्रकारच्या कृषी क्रांतीचा समावेश, क कृषी निर्यात, ड यापैकी काही नाही. उत्तर ब सर्व प्रकारच्या कृषी क्रांतीचा समावेश. प्रश्न 46. पांढरी क्रांती कोणाच्या नेतृत्वाखाली घडली? पर्याय अ MS Swaminathan, ब वर्गीज कुरियन, क राजीव गांधी, ड लाल बहादूर शास्त्री. उत्तर ब वर्गीज कुरियन. प्रश्न 47. गुलाबी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? पर्याय डाळी, ब डुक्कर पालन आणि कांदे, क दूध, ड मासे.
उत्तर ब डुक्कर पालन आणि कांदे. प्रश्न 48. हरित क्रांतीचे प्रमुख तंत्रज्ञान कोणते होते? पर्याय अ सिंचन, ब संकरित बियाणे आणि रासायनिक खत, क सौर ऊर्जा, ड यांत्रिकीकरण. उत्तर ब संकरित बियाणे आणि रसायनयुक्त खत. प्रश्न 49. पिवळी क्रांती म्हणजे काय? पर्याय अ डाळ उत्पादन, ब तेलबिया उत्पादन, क ऊस उत्पादन, ड फळ उत्पादन. उत्तर ब तेलबिया उत्पादन. प्रश्न 50. HaritKranti मुख्यतः कोणत्या भागात यशस्वी झाली? पर्याय अ राजस्थान आणि गुजरात, ब महाराष्ट्र आणि गोवा, क पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेश, ड केरळ आणि तमिळनाडू. तर क पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेश. प्रश्न 51. कांदा प्रधान क्रांती कोणती आहे? पर्याय अ पांढरी, ब गुलाबी, क हिरवी, ड सुवर्ण. उत्तर ब गुलाबी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच कृषी क्रांतीवर आधारित MCQ प्रश्न जर पाहायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच.